शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीर बघू शकता या ठिकाणी पाच पासून ते दहा पर्यंत आपल्याला या बारामतीच्या बाजारामध्ये पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो मेथी बघू शकता, मेथी सात ते दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्याचबरोबर शापू तीन ते पाच रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
विश्वास असला तर घे.
कोबी कसा आहे?
अं, कोबी शंभर ते दीडशे रुपयाला बॅग.
शंभर ते दीडशे रुपयाला बॅग. बॅग किती किलोची?
पंधरा किलो.
पंधरा किलोची बॅग याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. फ्लॉवर कसा आहे?
फ्लावर शंभर ते दीडशे रुपयाला बॅग.
शंभर ते दीडशे रुपयाला बॅग, पंधरा किलोचीच बॅग,
हा नाही, बारा तेरा किलो.
बारा ते तेरा किलोची बॅग याप्रमाणे आपल्याला बघायला मिळते.
काकडी पंधरा ते वीस.
हां, त्याचबरोबर मित्रांनो काकडी बघू शकता, काकडी पंधरा ते वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काळा घेवडा बघू शकता या ठिकाणी चाळीस ते पन्नास रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर राजमा हा तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. मित्रांनो टोमॅटो बघू शकता या ठिकाणी तीनशे पासून ते सहाशे रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो भेंडी आपल्याला या ठिकाणी पंचवीस ते पस्तीस रुपयांपर्यंत पाहायला मिळते, हे बघू शकता. दोडका बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो वांग या ठिकाणी वीस पासून ते तीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय, वीस रुपये किलो पासून तीस रुपये किलोपर्यंत, हे बघू शकता.
दोडका तीस रुपये.
मित्रांनो मुळा बघू शकता या ठिकाणी आठ ते दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो पुदिना बघू शकता या ठिकाणी तीन ते पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो कारलं बघू शकता या ठिकाणी वीस पासून ते तीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. मिरची बघू शकता या ठिकाणी पन्नास पासून ते पासष्ट रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. घेवडा बघू शकता या ठिकाणी तीस ते पस्तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो शिमला मिरची बघू शकता वीस पासून तीस पर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी वीस पासून तीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, गवार बघू शकता या ठिकाणी तीस ते पन्नास रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, पावटा या ठिकाणी बघू शकता तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, पेरू बघू शकता या ठिकाणी दहा पासून पंचवीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. दहा रुपये किलो पासून ते पंचवीस रुपये किलो पर्यंत. पपई कशी? पपई पपई कशी?
पपई वीस पासून तीस पर्यंत.
मित्रांनो, हे बघू शकता या ठिकाणी पपई वीस पासून ते तीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, डाळिंब हे बघू शकता हजार रुपयापासून ते पस्तीसशे रुपयापर्यंत कॅरेट प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे अशा क्वालिटीमध्ये डाळिंब आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, वाटाणा बघू शकता या ठिकाणी. ओ, वाटाणा कसा आहे? मित्रांनो, वाटाणा बघू शकता सत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि हा साठ ते सत्तर साठ साठ ते सत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी वाटाणा पाहायला मिळतोय. मित्रांनो, गाजर बघू शकता या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी तीस पासून ते चाळीस रुपये प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आता एक शेतकरी आहेत, आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा,
नमस्कार, मी परमेश्वर डोले लाकडी, दोडका आणि भोपळा प्लस टोमॅटो.
काय घेऊन आलाय तुम्ही? बर, काय वाटतंय परिस्थिती बाजारची?
मार्केट सध्या मंदीची लाट आहे भरपूर आणि जाणीवपूर्वक मार्केटची मंदी वाटते थोडी जाणीवपूर्वक.
हा हा
व्यापारी येतात घेताना ते उशिरा साडेसात आठ वाजता घेतात, आपल्या थैली पिशवी खांद्यावर घेऊन फिरतात, मार्केट सर्वे करतात आणि जिथं स्वस्त भेटून ते घेण्याचा प्रयत्न करतात.
हा बर,
जाणीवपूर्वक असं होतंय आणि पाडून मागतात. दहा रुपये किलो जर मार्केटला दोडका निघत असेल Baramati तर करीबन कसं शेतकऱ्यांनी कसं करायचं? विदर्भातली परिस्थिती Baramati यायला पश्चिम महाराष्ट्रात वेळ लागणार नाही ना. शेतकरी सुसाईड होऊन आत्महत्या वगैरे ह्यासाठीच करतात ना. मग त्यांनी पिकवलेला माल त्याला भाव तरी भेटला पाहिजे ना. जर आज शंभर रुपयाला पिशवी दहा किलोची भेटत असेल करीबन आणि पुढे जर चारशे करत असेल नफा किती आहे? मग शेतकऱ्यांनी काय औषध दुकानदार जगवायची शेती कोणासाठी करायची? शेतकऱ्यांनी शेती लेबरसाठी करायची का औषध दुकानदारसाठी करायची, व्यापाऱ्यांसाठी करायची का पुढचे गाव विक्रेत्यांसाठी करायचे? कुठेतरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि सरासरी Baramati परिस्थिती होत चालली, मार्केट एक नंबर मार्केट, पण आता त्याची परिस्थिती खराब होत चालली मार्केटची. कुठेतरी उपाय तातडीने होणं गरजेचं आहे याच्यावर. आणि दुसरी महत्वाचा मुद्दा, टाइमचं लिमिट पाहिजे.
चार वाजता आम्ही तिथं उठतोय, गाडी येतो, मोटरसायकल ऍक्सिडेंट करून वेगळ्या परिस्थितीत मला इथं आणावं लागतोय पोहोचवायला. पण इथं आल्यानंतर त्याचं मूल्य जर होत नसेल व्यवस्थित तर ते उपयोग नाही ना त्याचा. म्हणजे करायचं कोणासाठी नाही हा प्रश्न पडलेला आहे. इथून पुढच्या काळात तरुण शेतकरी उतरायला शेतीमध्ये येतात, पण शेती करावीशी वाटत नाही, त्याच्यामुळे तरुण मुलं शेतीकडे वळत नाहीत.
आणि पैसे इन्कम काय कसं असतं?
मित्रांनो, घोसाळा बघू शकता या ठिकाणी दहा ते वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी पंचवीस पासून ते सत्तर रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
दुसरा नंबर सांगतो घ्या, दुसरा सांगतो इकडे.
मित्रांनो, लिंब बघू शकता या ठिकाणी वीस पासून ते चाळीस पर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, हे आहे बारामतीचं मार्केट, हे बघू शकता. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी अठरा रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि कांदा कसा आहे?
कांदे मार्केट सतरा रुपयापर्यंत भारी माल, चौदा ते सतरा,
सतरा म्हणजे अं, कमीत कमी
कमीत कमी बारा रुपये.
बारा पासून सतरा पर्यंत. हे बघू शकता मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी पंचवीस पासून ते साठ पर्यंत आपल्याला पाहायला मिळते. काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी आठ ते दहा रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, चवळी बघू शकता या ठिकाणी वीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, वीस रुपयापासून ते चाळीस रुपयांपर्यंत. मित्रांनो, कोबी बघू शकता या ठिकाणी शंभर रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता पंधरा किलोची बॅग आहे. तर मित्रांनो, हे होतं बारामतीचं मार्केट. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.